वाघिणीचा छावा तेले गनिमी कावा, वाघिणीचा छावा तेले गनिमी कावा. मोगलांची केली दानादान शिवाजी, जाणता राजा महान शिवाजी, जाणता राजा महान. जिजाईंच्या विचारांचे केले सुविचार, जिजाईंच्या विचारांचे केले सुविचार. वैड्या पुढे नाही कधी झाला तो लाचार, वैड्या पुढे नाही कधी झाला तो लाचार. अन्याय होई तलवार घे, अन्याय होई तलवार घे, हिंदू शिवा किंवा मुसलमान शिवाजी, जाणता राजा महान शिवाजी, जाणता राजा महान. झाला नाही जगी कोणी असा वीरपुत्र, झाला नाही जगी कोणी असा वीरपुत्र. कीर्तीचे पुरावे घेते इतिहासाचे पत्र, कीर्तीचे पुरावे घेते इतिहासाचे पत्र. वसंत शाहिराला आणि बघा त्या प्रवीणाला, वसंत शाहिराला आणि बघा त्या प्रवीणाला, त्यांचा होय त्यांचा अभिमान शिवाजी, जाणता राजा महान शिवाजी, जाणता राजा महान. वाघिणीचा छावा ले गनिमी कावा, वाघिणीचा छावा ले गनिमी कावा. मोगलांची केली दानादान शिवाजी, जाणता राजा महान शिवाजी, जाणता राजा महान. तर कपला.